आज भुजबळ साहेबांना त्या स्थान न मिळलं त्याबद्दल आज ओबीसीच्या मध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड संतोष आहे.
जोपर्यंत भुजबळ साहेबांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागत नाही तोपर्यंत ओबीसी समाज गप्प बसणार नाही अशी ग्वाही देतो.
राज्य सरकारने मंत्री मंत्रिमंडळाचा विस्तार केला आहे आणि या मंत्रिमंडळाच्या विस्तारामधून ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांना डावलल्यामुळे ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये रोष निर्माण झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
बाबतीत राग राहत नाही आणि याचा विचार करता अतिशय जोरदारपणे तो अतिशय स्पीडमध्ये आपण ओबीसी मंडळी एकत्रित येऊन हा का आंदोलन पुढे चालवावं आणि भुजबळ साहेबांना कसं मंत्रिमंडळात घेतलं जाईल याबद्दल आपण सर्वांनी प्रयत्न करावं, अशा दोन मिनिटं मी सांगतो.
आणि याच पार्श्वभूमीवर आज बारामती येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानाबाहेर ओबीसी समाजाचे नेते धरणे आंदोलन करत आहेत. काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत त्या आपण जाणून घे घेणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानाबाहेर हे ओबीसी समाजाचे कार्यकर्ते नेते आपले धरणे आंदोलन करत आहेत. काय सांगाल की आज तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानाबाहेर धरणे आंदोलनाला बसला?
गेल्या दोन दिवसापूर्वी या महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारचं कॅबिनेटची मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि विस्तारामध्ये भुजबळ साहेबांचं तुमच्या माध्यमातून, चॅनेलच्या माध्यमातून विस्तारामध्ये मंत्रिपद मिळण्यासाठी सतत नाव एक नंबरला दिसत होतं आणि शेवटच्या क्षणामध्ये काय झालं आणि ठरवून हे षडयंत्र केलं आणि षडयंत्र ठरवून केलेली केलं केल्याने आज भुजबळ साहेबांना त्या स्थान न मिळलं मिळालं नाही. त्याबद्दल आज ओबीसीच्या मध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचंड संतोष आहे. असंतोषाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे आणि माननीय अजितदादा पवार यांना आज ओबीसींनी या ठिकाणी भरभरून मतदान दिलं. आज विचार केला तर या तालुक्यामध्ये सुद्धा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पर्यंत ओबीसी समाज राहतो आणि आम्ही दादांना भरभरून मतदान केलं म्हणून आम्हाला बक्षीस म्हणून भुजबळ साहेबांची मंत्रिमंडळात गच्छंती केली असं वाटायला लागलं. आणि मंत्रिमंडळामध्ये एकच ओबीसीचा आवाज होता आणि तो ओबीसीच्या आरक्षणाचा वाचवायसाठी लढा करत होता. कुठेतरी आम्हाला आता मनात शंका आली की या सगळ्यांनी मिळून भुजबळ साहेबांना बाहेर काढलं. आता दुसरी एक शंका उपस्थित होती की खऱ्या अर्थाने आता ओबीसीचं आरक्षण जातं काय? आज भुजबळ साहेब एकटेच मंत्रिमंडळात ते वाचा फोडत होते, आम्हाला ओबीसीला कुठेतरी न्याय मिळत होता, कुठेतरी ओबीसीची आमची मुलं आता कुठे शिकत होती, कुठेतरी नोकरीमध्ये दिसत होती आणि हा सरकारचा एक बहुजनांना ओबीसीला संपाचा पूर्णपणे घाटच आहे आता ओबीसीच्या मनात दिसून आलेला आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी धरणं आंदोलन करतो.
नक्कीच आपण पाहू शकता की ओबीसी समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसले आहेत. ते आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहे. काय सांगाल, भुजबळ साहेबांनी आंदोलन करत असताना सर्वांना असे आवाहन केलेलं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा इतर पक्षाचे जे काही वरिष्ठ नेते असतील त्यांच्या विरोधात अपशब्द वापरू नका. आपण काय सांगाल?
खरं तर भुजबळ साहेब हे राज्याचे ओबीसीचे नेते नसून केंद्राचे, देशाचे नेते आहेत.
त्यांना या मंत्रिमंडळातून वगळणं, डावलणं हा फक्त त्यांचा व्यक्तिगत अपमान नसून हा संपूर्ण देशवासियांचा, भारतीयांचा, महाराष्ट्रातील तमाम जनतेचा अपमान आहे. त्यामुळं जोपर्यंत भुजबळ साहेबांची ह्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागत नाही तोपर्यंत ओबीसी समाज, आम्ही तमाम जनता स्तब्ध बसणार नाही, गप्प बसणार नाही अशी ग्वाही देतो आणि हा लढा असाच शांततेच्या मार्गाने चालू राहील.
नक्कीच आपण पाहू शकतो की अ, ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांना जर मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं नाही तर याची अ, किंमत मोजावी लागेल आणि स- केवळ मंत्रिमंडळात भुजबळ साहेबांचा समावेश न केल्यामुळे केवळ त्यांचा नव्हे तर संपूर्ण ओबीसी समाजाचा हा अवमान असल्याचे या ठिकाणी आंदोलक बोलून दाखवत आहेत. बारामती लोकमत, निलेश जाधव, बारामती.